News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. बस सेवा अचानक बंद केल्यामुळे प्रवाशांमध्ये संतापाचे वातावरण. पंचवीस वर्षापासून सुरू असणारी घाटंजी-राजुरा बस पंधरा दिवसापासून बंद. घाटंजी बस सेवेमध्ये नेहमीप्रमाणे होत असलेल्या समस्यांमध्ये आणखी एक भर होताना दिसत आहे. प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या मार्गावरील एखादी बस अचानकपणे बंद होऊन जाते व त्या मार्गे जाणाऱ्या प्रवाशांचे हाल केले जातात. अशीच आणखी एक घटना गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून सुरू असलेली घाटंजी-राजुरा वरोरा मार्गे सुरू असलेली बस सेवा अचानक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल सुरू झाले आहेत. पंधरा दिवसापासून दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी घाटंजी-राजुरा बस नियमितपणे सुरू होती. गाडी बंद केल्याचा फटका विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी तसेच प्रवाशांना बसत आहे. या बसमध्ये वणी, मारेगाव, वरोरा, भद्रावती तसेच चंद्रपूर, राजुरा येथील प्रवासी मोठ्या प्रमाणात जात होते. प्रवाशांना हा मार्ग सोयीस्कर होता. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता मनुष्यबळाची कमतरता व उत्पन्न कमी असल्याचे कारण पुढे करण्यात आले आहे. प्रत्यक्षात या बसला नियमित प्रवासी मिळत असतानाही ती बंद का केली, असा प्रश्न प्र प्रवासी वर्गातून केला जात आहे. विशेष म्हणजे चंद्रपूरवरून सकाळी घाटंजीकडे येणाऱ्या प्रवाशांसाठी ही बस महत्त्वाची होती. राजुरा आगार प्रमुखांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचाही आरोप असून प्रवाशांमध्ये या प्रकरणामुळे तीव्र संतापाची भावना आहे. घाटंजी चंद्रपूर एक वाजून पंधरा मिनिटाची ही बस सेवा पांढरकवडा आगार प्रमुखांनी तात्काळ पूर्ववत सुरू करावी, अन्यथा प्रवासी संघटनाकडून आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही दिला जात आहे.